आणि असंच करत राहा.
हा.
मनोरंजन झालं पाहिजे आणि दुसऱ्याला पण हसलं पाहिजे आणि आपण पण हसून आपला आजार आहे ना हा दूर झाला पाहिजे.
दूर झाला पाहिजे.
कुठेतरी पाहिल्यासारखं वाटतं तुम्हाला.
हो का? तुमच्या मोबाईल मध्ये आम्हाला पाहिलं असेल. इथला पत्ता काय हो? इथला ऍड्रेस काय? तुम्ही कुठल्या नाक्यावरती बसलाय?
पवारनगर, पवारनगर.
पवार नगर मध्ये आहे का?
हा, पवारनगर मध्ये. दादा, काय घेता?
तुम्ही काय करता इथे? मी म्हटलं गाडीची पण पोहोचला असेल तुम्ही.
नाही नाही, ते पाणी वरनं वरतं खाली अंगावरती ओढे म्हणून थांबलोय.
अच्छा ठीक आहे, चला मग.
हा, नाव द्यायला लागत आता.
हा
म्हणून थांबलोय.
तर चला, मी म्हटलं आमचा हवाई जहाज तयार असेल.
हो, जाऊ काय? हे म्हणजे पाणी पडवतं
थांबलं. हा चला लवकर. मी म्हटलं का हा.
धपाका पाहिजे. बघ तयारी बघ.
अरे बापरे, हे काय? बकरी? बकरी देते का? अगं बाई, ओरडला आपण.
हो का बुवा, तिला पण घे म्हणते.
ये तुला पण घेते, बकरी येते.
पाय टाकलं पाहिजे.
अरे रस्सीमध्ये पाय अडकलाय. हात लावायची म्हणजे भीती वाटते मला. काढ काढ. हा, काढ.
चला मग, चला मग पोचूया ठाण्याला.
चला.
मासे आणायला का मासे पकडायला?
होय, मासे आणायला जाऊया.
वर्षा आणायला जाऊया, पकडायला नको.
होय.
तुला तर म्हणतोय पोचूया ठाण्याला. तर तुमचं नाव काय?
तो दादा भेटलेले आहेत आपल्याला.
भूषण पवार, मी भांडूप गावात राहतो, आगरी आहे मी.
हो का?
हा हा.
भांडूप आपला मित्र म्हणा सिद्धेश म्हात्रे म्हणून.
तुम्ही कुठे भांडूपलाच राहिलाय?
भांडूप वेस्टला पाईपलाईनच्या वरती तुळशीतपाडा.
वरती राहता का?
हो हो.
हा हा.
खूप खूप तुमचे व्हिडिओ बघत असतो ठीक आहे.
<laughs> आता ठाण्याला चालू आहे.
तुम्ही अचानक मध्ये उभे होते ना, मी असंच उभा होतो, लक्ष गेलं, मला कुठे बघितलं, कुठे बघितलं.
हा. <laughs>
तर धन्यवाद आमचे व्हिडिओ बघता त्याबद्दल.
आणि असंच करत राहा.
हा,
मनोरंजन झालं पाहिजे आणि दुसऱ्याला पण हसलं पाहिजे आणि आपण पण हसून आपला आजार आहे ना हा दूर झाला पाहिजे.
दूर झाला पाहिजे. नक्की
चला
हा हा
दादा, चला.
व्यवस्थित.
चला.
मंडळी जबरदस्त पाऊस आहे, जबरदस्त पाऊस आहे बघा. आणि लोकांना मासे खाण्याची हौस आहे. आज बुधवार आहे पण मासे खायचे आहेत. आणि मंडळी बघा जबरदस्त पाऊस चालू आहे इथे ठाण्याला तीन हात नाक्याला. आणि या मॅडमनी छत्री नाही आणली ना, मासे खायचे पण ही छत्री नाही आणली.
मासे खायच्या घाई घाई तर छत्री विसरली.
तर मंडळी बघा त्या ठिकाणी आपली समोरच बाईक लावलेली आहे. ही बघा समोर बाईक आहे. आणि ठाणा तीन हात नाक्याला तर आम्ही उभे आहे बस स्टॉपच्या खाली. हा बस स्टॉप पण चारी बाजूंनी गळतोय, त्याच्यामुळे बघा ही अवस्था झाली आहे. बस स्टॉपच्या खाली उभे असून आम्ही भिजलोय. तर मॅडम तुम्हाला कसं वाटतं, तुम्हाला बुधवारचे मासे खायचे असतात पण तुमच्याकडे छत्री नसते?
मस्त वाटतंय, मस्त वाटतंय.
हा मस्त वाटतंय. <laughs> चला मंडळी पोहोचू आपण. नमस्कार मंडळी, तर बघा हा परिसर आहे ठाण्यातला आणि आता आपण पोहोचलो आहोत पवार नगरमध्ये. ह्याच ठिकाणी हे समोर तुम्हाला एक टपरी दिसत आहे, एक शॉप आहे छोटंसं. आणि ह्याच्याच बाजूला आपण इथे आलेलो आहोत जिथे आपल्या संजय बंगा यांच्या मिसेस म्हणजे यांची बायको, तर हे आपल्या ताई इथे यांच्या इथे मच्छीचा व्यवसाय चालतो.
जाते येतेच ते. ये ये पैप नाको देऊ का आम्हाला.
कोलबी गौराला देणार.
कोलबी 200ला ना हा मस्त कोलंबी आहे, संपली ती पण. ये.
पैसे नाही पाहिजे का मच्छीचे तुम्हाला?
करोडा 3 करोडाची गाडी आणली ना, सुट्टे पैसे मागतेस म्हणजे तू.
ते मंडळी त्या तिथे वहिनी बसल्यात आपल्या, संजय बंगा दादा यांच्या मिसेस आहेत आणि ह्या वहिनींच्या आई, बरोबर ना?
बरोबर
आणि आई आम्ही आता आलो भांडूवर ना, तुमच्याकडे बरोबर मासली गेला तुमच्या भाषेत, बरोबर ना?
बरोबर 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 आहे.
तर बघा मंडळी मस्त की मासे वगैरे आहेत.
आमची वसईची मासली चांगली चांगली मासली.
हा आईंचं बोलणं जबरदस्त आहे.
नाही जबरदस्त नाही,
नाही जबरदस्त आहे, खरोखर जबरदस्त आहे. आम्ही
जबरदस्त आहे पण हे बाबा मारते आहे. मग काय बोल, वहिनी कशी ऍक्टिंग करते, आम्ही पण ऍक्टिंग करायला पाहिजे का नाही?
वहिनी हे मासे घ्यायला आम्ही बघा समुद्रात पोहून आलो, माणसं भिजलीच, आम्ही भिजून आलो.
होय, भिजून आले.
बघा मंडळी ठाण्यामध्ये आलो आम्ही इथे. इथला पत्ता काय हो, इथला ऍड्रेस काय, तुम्ही कुठल्या नाक्यावर बसलाय?
पवारनगर, पवारनगर, हा पवारनगर मध्ये.
पवार नगर मध्ये आहे का?
दादा काय घेता?
पकडा पकड पकडा.
मोजायचे का नाही मोजायचे? मी गाडीत बसली ती.
वहिनी आई भारी आहेत तुमच्या.
हे काय तिला इकडे उतरू उतरू खाली
1700 दिले ना.
वहिनी वहिनी शांत आहेत, आई लय भारी आहेत.
उतर. ती काय बोलत नाही, पहिल्यापासूनच नाही ती बोलत.
हा
गिरायक पण सांगतात की तू बोलायची नाही, बोलल्याशिवाय कसं होणार, बोलायला पाहिजे.
ना. हा तेच ना.
झाली झाली मांडली नको, कडक करायची आहे. या दारूची बाटल्या राहायच्या आज. हा साहेब कुठे गेले? दारूची बाटल्या काय नेता? या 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 या.
मस्त
काय देव काय नेता बोला बस.
बघा बघा मच्छी बघा, मच्छी बघायचे पैसे नाहीत त्या वर्षा.
होय.
मच्छी बघायचे पैसे नाही बाबू, उशा संपल्या आता. मोठे पापलेट आण, पापलेट ने.
हा बघतो मासा,
मागे
गोल गोल
हा गोल ना
दादाने आणलेला घोळ मासा.
दादाने आणला तो गोल.
हा
आहे ना.
आता तुम्हाला काय पाहिजे ते बोला पटापट, नाही बाजार संपला.
घोल करली.
आम्हाला यायला उशीर, पावसाने आम्हाला अडकवून ठेवलेलं
मग पावसाला तुम्ही घाबरले, पाऊस उघडा आपल्याला घाबरला पाहिजे.
ना, आम्ही घाबरलो, आमच्या छत्रीच नव्हती ना. आम्ही भांडूपचे, भांडूप तुळशीच पडा गाडो ना का भांडूप.
छत्री कशाला करताय? छत्री येणार ते.
तुम्ही सत्संगला वगैरे जाता का?
नाही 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 नाही, तुम्ही मला व्हिडिओ मध्ये पाहिलं असेल आम्हाला, तुमच्या मोबाईल मध्ये.
कुठेतरी पाहिल्यासारखं वाटतं. कुठे? कुठेतरी पाहिल्यासारखं वाटतं तुम्हाला.
हो का, तुमच्या मोबाईल मध्ये आम्हाला पाहिलं असेल कोणत्या तरी व्हिडिओज मध्ये किंवा स्वामी समर्थ वगैरे अशा तुमच्या एरियामध्ये येऊन गेले.
हा, पाहिलंय. तेच बोलतो, एरिया म्हणजे चेहरा पाहिल्यासारखं वाटतं तुम्हाला.
<laughs>
ते रील्स वगैरे बनवता का तुम्ही? हो. हा, मग रील मध्ये पाहिलं.
बरोबर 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 बरोबर, रील मध्ये, रील मध्ये
रील मध्ये पाहिलं.
आमची वहिनीची कॅमिटी जास्त आहे.
हा
दादा जावयांची कमी आहे, पण वहिनीची जास्त आहे, पोरीची आहे.
हा ना.
हो,
मला कॅमेरामॅन म्हणून ठेवलंय ना, मग माझं कसं रोल असणार सांगा तुम्ही मला.
बरोबर.
पोरी ढोल वाजवी ती जावयाचा.
बाबा नेक्स्ट टाइम मी येत नाही,
नको येऊ नका तू.
तुम्ही जावायची इज्जत काढता इथं, मी नाही येत.
मुलीला पाठव बस.
चला मंडळी जाऊया आता इकडनं. आपण आयुष्याची परी घरी आहेत त्या वर्षात.
होय. जरा मच्छी घेतलेली आहे.
मला 200 रुपयाची कोलबी देऊन 300 रुपयाचा कचरा काढून ठेवला.
काय काय
200 रुपयाची कोलबी देऊन 300 रुपयाचा कचरा काढून ठेवला माझा.
बाबा
आता आपण येणार.
हा का हो? बघा.
बघा
500ची कोलबी नाही तर 20 रुपयाचा कचरा असं बघ.
जीएसटी 18% जीएसटी घेतला तो काढून.
हा ना.
मग आम्ही येऊ का?
या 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 या, thank you.
हा चला आई परत वाटे लावतायत आणि वर्षाने आपली मच्छी घेतलेली आहे.
वाटे लावते परत.
होय.
काय वर्षा
होय, मुलगी काय बोलत नाही वर्ष.
तुला दम देऊन ठेवलाय मी, घरात नाही येताना तू बोललीस की घरी येऊन हाणतो तुला.
असं मग आम्ही पण बघू नंतर तुला.
आम्ही जावई जावी जाऊन बसू डोंगरावर कुठेतरी संन्यास घेऊ.
डोंगरा, तुम्ही डोंगरावर बसाल पण आम्ही डोंगरावर कशी खाली आणणार ते तुम्हाला माहित नाही पडणार.
चला
तुम्ही डोंगरावर नसेल तर आम्ही खाली आणणार तुम्हाला.
चला वहिनी, चला.
हो, या या या, घरी या, घरी या.
चला. नक्की नक्की तुम्ही या.
या.
तुम्ही या.
आम्ही पण येणार.
तुम्ही या तर आमची तुम्ही आला तर आमचं भांडू भालून टाकू.
तुम्ही या आता. आता तुम्ही या.
हा.
नाही हलवायचं नाही.
नाही नाही, हलवू.
थोडं तरी खायला पाहिजे ना, सगळं चालू ना कसं होणार?
चला हो आई, चला वहिनी.
Bye bye.
येऊ.
चला. तर चला, झालेली आहे आपली मच्छी खरेदी करून, आता जाऊया. होय होय, बघा ताई भेटलेल्या आपल्याला, इंस्टावर व्हिडिओ बनवतात.
तुमच्या पवार नगर मध्ये आपले व्ह्युअर्स आहेत, त्यांच्याकडे गेलेलो.
चला. हा, बाय.
चला, तुमच्याकडे सेम भेटेल आम्हाला अजून तर.
हो, मी हेल्मेट नाही घातलाय, सॉरी.
हा.
अरे बापरे, चालेल चालेल, चला मी करतो.
चालेल चालेल.
इकडेच आहे.
होय होय, चालेल, चला.